Shobha Santosh किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण छान थंडगार असा mattha बनवूया. आता गरमीमध्ये कसं उष्णता वाढलेली आहे, भरपूर ऊन आहे बाहेर, त्यासाठी आपण जेवणाबरोबर किंवा असं मध्येही तुम्ही घेऊ शकता. त्यासाठी लागणारं साहित्य हे बघा, आपण एक वाटी असं छान घट्टसर घरी केलेलं दही, कोथिंबीर, भाजलेलं जिरपूड, सैंधव नमक, हिरवी मिरची, अद्रक, पुदिना, साखर आणि सर्व करण्यासाठी बर्फ. चला तर मग आपण अगोदर हे आपण घुसळून घेऊ. अगोदर दही एक वाटी मी घट्टसर असं छान दही घेतलं आहे, घरी केलेलं आहे मी दही. अगोदर आपण हे छान असं घुसळून घेऊ. दही घुसळत असताना आपण किती आंबट आहे दही त्याप्रमाणे आपण साखर घ्यायची आहे. काही जास्त आंबट नाही, ताजंच दही आहे, त्याच्यामुळे आपण साखर कमी घेतोय. जर आंबट असेल दही तर मग थोडी साखर घ्यायची मग तशी. आता आपण हे घुसळून घेऊ छान. आता आपण त्यात पाणी टाकून घेऊ. mattha जरा असा पातळच असतो. आपण हे थंडगार पाणी घेतलं. आता आपण हिरवी मिरची, थोडंसं अद्रक घेऊ आपण आणि कोथिंबीर. आता हे आपण छान ठेचून घेऊ, बारीक ठेचून घेऊ आपण. आणि थोडासा पुदिना पण घेऊ आपण, थोडासा. आता हे छान बारीक ठेचून घेऊ आपण. हे बघा, असं छान आपण खलबत्त्यामध्ये छान असं बारीक कुटून घेतलं. हा ठेचा आपण त्याच्यात टाकून घेऊ. हे बघा, आता ठेचलेला ठेचा आपण यात चांगला बारीक ठेचला आणि टाकून घेतला. नंतर आपण परत असं छान घुसवून घ्यायचं. आपण यात अर्धीच मिरची ठेचून घेतली आणि थोडी कोथिंबीर जास्त घेतली. अद्रक पण अगदी आता गरमी आहे ना म्हणून अगदी थोडंसं घेतलं अगदी, नाहीतर मग काय होईल, mattha जास्त तिखट होईल ना, त्याच्यामुळे अगदी थोडंसंच घेतलं मी. अर्धी मिरची, अगदी एवढूसा आल्याचा तुकडा आणि भरपूर कोथिंबीर. आता आपण त्यात हे भाजलेलं जिरपूड, हे जिरपूड भाजून मी हे पण छान बारीक कुटून घेतलं. जिरपूड तुम्ही जास्त पण घालू शकता. आणि हे थोडं सैंधव नमक.
आता एकत्रितरित्या आपण सर्व परत छान असं छान घुसळून घेऊ. आपण असं हाताने असं रवीने घुसळून घेतलेल्या याला खूप छान चव येते. तुम्ही मिक्सरमध्येही करू शकता, पण असं रवीने घुसळलेलं खूप छान होतं. हे बघा, तयार झाला आपला mattha. ज्यांना उष्णतेचा विकार आहे, पचनाचे काही प्रॉब्लेम असतील त्यांनी हा mattha तर रोज घेतला ना तरी चालेल. उन्हाळ्यामध्ये जेवताना घ्या तुम्ही किंवा मधल्या वेळेत घ्या. जेवताना mattha जर घेतला ना आपण, जेवण पचन पण छान होतं. आता आपण सर्व करून घेऊ. हे बघा, झाला आपला mattha. आता आपण एक एक क्यूब बर्फाचं टाकू. तुम्हाला चालत असेल तर घाला. थोडीशी वरतून कोथिंबीर, पुदिना. झाला आपला mattha तयार झाला. अशा माझ्या सोप्या पद्धतीने झटपट होणारा पचनाला छान असा mattha घरी बनवून बघा. आणि माझी recipe तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल अजून तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.